नाही, आम्हाला खरं तर काहीच माहिती नव्हतं. फक्त काल रात्री उशिरा एक पोलिसांची टीम तिथं आलेली, अख्खा एक स्क्वॉड 10-12 पोलिसांचा तिथं पाठवलेला.
हं, हं. हं, हं.
आणि तो आमचा एक छोटासा व्यवसाय आहे, तिथं काहीच नसतं.
हं. हं.
शरयू टोयोटाची आमची ती डीलरशिप आहे.
हं.
पण शेवटी जर हे जर होत असेल तर मग आम्हाला ते सामोरे जावं लागतंय.
हं, हं.
आम्ही सामोरे जाऊ, आम्ही काही चुकीचं करत नाही, कधी केलं नाही.
हं, हं.
पण जर हे सगळं ते करत असतील तर मग चुकीचं आहे. नाही, आता आम्हाला काहीच माहिती नाहीये.
हं.
खरं तरी माझी पहिलीच निवडणूक आहे आणि हे सगळं आधी कधी असं इथं झालं नव्हतं.
हं. हं.
पण आता ते आपल्याला त्या पोलीस अधिकाऱ्यांनाच हे सगळं विचारावं लागेल. पण आम्ही कायदा पाळणारी लोक आहोत आणि त्याच्या सामोरे आम्ही जाऊ.
हं, हं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.